पंकजा मुंडेंनी मुख्यमंत्री होण्याची इच्छा प्रकट केली आणि त्या हळूहळू भाजपमधून साईडलाईन होत गेल्या. आधी त्यांच्यावर चिक्की घोटाळा प्रकरणी आरोप करण्यात आले आणि नंतर तर 2019च्या निवडणुकीत त्यांचा धक्कादायकरित्या पराभव झाला. 2019 नंतर त्या भाजप पक्षात फार ऍक्टिव्ह दिसल्या नाहीत, पण अलीकडे पक्षाने त्यांची दखल घेत त्यांना मध्य प्रदेशचं सहप्रभारीपद दिलं. आता मध्य प्रदेशमध्ये भाजपनं आश्चर्यकारकरित्या विजय मिळवला. त्यामध्ये तिथलं प्रभारीपद सांभाळणाऱ्या भूपेंद्र यादव, सहप्रभारी अश्विनी वैष्णव आणि पंकजा मुंडे यांचं कौतुक झालं. पण ज्या तीन राज्यात भाजपनं विजय मिळवला तिथं भाजपनं दे धक्का पद्धतीनं जुन्या चेहऱ्यांना बाजूला करत नवीन नेत्यांना संधी देत भाकरी फिरवली. राजस्थानमध्ये वसुंधरा राजेऐवजी भजनलाल शर्मा, छत्तीसगडमध्ये विष्णुदेव साय, तर मध्य प्रदेशमध्ये मोहन यादव मुख्यमंत्री झाले. फक्त मध्य प्रदेश पुरतं बोलायचं झालं तर तिथे शिवराज सिंग चौहान उर्फ मामाजी या प्रस्थापित नेत्याला दूर सारून भाजपनं मोहन यादव यांना संधी दिली. मध्यंतरी मध्य प्रदेशमध्ये घडलेल्या लाडली बहना या योजनेच्या कालव्यामुळे त्यावर इलाज म्हणून बीजेपीनं मोहन यादवांना पुढे आणत जनतेतील रोष कमी केलाय. सोबतच शिवराज सिंग चौहान यांचे वेळीच पंख छाटत त्यांच्या पक्षातील विस्ताराला मर्यादा आणल्यात. आता या दोन्ही शक्यतांचा विचार करता महाराष्ट्रात फडणवीस यांच्या विरोधातील अँटी इन्कम्बन्सी म्हणून उद्या भाजप कदाचित पुढील मुख्यमंत्री म्हणून पंकजा मुंडे यांच्या नावाचा विचार करू शकतं. आता ते नेमकं कसं? पंकजा मुंडे कशा 2024ला मुख्यमंत्री बनू शकतील? त्यांना भाजपमध्ये कसं अजून टफ कॉम्पिटिशन असेल? देवेंद्र फडणवीस हे आता परत कधीच मुख्यमंत्री बनू शकत नाहीत का? सगळंच इन डिटेलमध्ये पाहूयात. नमस्कार, मी सचिन आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, मध्यंतरी बीडमध्ये शासन आपल्या दारी या कार्यक्रमात पंकजा मुंडे, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा आणि धनंजय मुंडे हे जवळपास सर्वपक्षीय नेते एकत्रित दिसले. यामध्ये धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचा एकत्रित फोटो तसेच पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांचा हसी मजाक करतानाचा व्हिडिओ विशेष गाजला आणि आता भाजपमध्ये सगळं आलबेल असल्याचं कळलं. आता बीड लोकसभेला पंकजांना संधी दिली जाईल तर परळी विधानसभेवर धनंजय मुंडे यांची वर्णी लागेल अशी जोरदार चर्चा झाली आहे. विशेषतः यामध्ये पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या मनोमिलनाची विशेष चर्चा होते. असो, तर आता मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रातही विजय मिळवायचा असेल आणि लोकसभा इलेक्शनमध्ये मोदींना पंतप्रधान बनवायचं असेल तर मध्य प्रदेश, राजस्थान सारखंच सगळ्या नेत्यांनी एकत्रित येऊन एक दिलानं काम केलं पाहिजे, तरच आपण कुठलीही अँटी इन्कम्बन्सी ही प्रो इन्कम्बन्सीमध्ये बदलू शकतो असं बीजेपीला वाटत असणार. आणि म्हणूनच भाजप राज्याच्या निवडणुकीत कुठल्याही नेत्याला प्रमोट न करता काम करत आहे. अशा वेळी देवेंद्र फडणवीस, पंकजा मुंडे, विनोद तावडे या नेत्यांना एकाच वेळी समान संधी आणि समान फुटेज देत भाजप महाराष्ट्रात सध्या मार्गक्रमण करताना दिसत आहे. आता या न्यायानं पंकजा मुंडेही काम करतायत. मध्यंतरी त्या भाजप सोडून इतर पक्षात जातील अशी चर्चा होती.
त्या शरद पवार गट किंवा ठाकरे गटात जातील असंही तेव्हा म्हणलं गेलं. अगदी त्यांना BRSनेही पक्षात आला तर पुढील मुख्यमंत्री करू अशी खुली ऑफर दिली. पण पंकजा मुंडे कुठेही गेले नाहीत. पंकजा मुंडे पक्षाने केलेलं साईडलाईन, विधान परिषदेला न मिळालेली संधी, राष्ट्रवादीत असलेल्या एकनाथ खडसेंशी त्यांचा कॉन्टॅक्ट या कुठल्याच गोष्टीने प्रभावित न होता स्टेबल राहिल्या. पण मध्यंतरी त्यांनी राज्यभर केलेल्या शिवशक्ती परिक्रमा यात्रेमुळे त्यांच्या परळी वैद्यनाथ कारखान्यावर GST विभागाने कारवाई केल्याची चर्चा झाली. पंकजा मुंडेंनी याबद्दल नाराजीही व्यक्त केली. पण दरम्यान पक्षाने मध्य प्रदेशचं सहप्रभारीपद दिल्यानं पंकजा मुंडेंना ताकद मिळाली आहे. अर्थात यामुळे हायकमांड अजूनही पंकजा यांच्यावर मर्जी टिकवून आहे असा मेसेज गेलाय. तर दुसरीकडे शासन आपल्या दारीच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस पंकजा मुंडे एकत्र आहेत हे सुद्धा दाखवण्याचा पक्षाकडून प्रयत्न झालाय. खरं तर पंकजा मुंडेंनाही गोपीनाथ मुंडेंनी भाजपमध्ये कमावलेली मतांची लिगसी गमवायची नाहीये. शिवाय कदाचित परळी वैद्यनाथवर झालेल्या कारवाईसारखी झंझट मागं लावून घ्यायची नसावी, म्हणून तर त्या भाजपमध्ये टिकून असाव्यात असं म्हटलं जात आहे. असो, पण अलीकडच्या या सभेतून पंकजा मुंडे या बीडच्या पुढील खासदारकीच्या उमेदवार असतील असंच एक प्रकारे ठरलं गेलंय. खरं तर प्रीतम मुंडे यांच्या अंतर्गत सर्वेत असलेल्या बॅड परफॉर्मन्समुळे भाजप त्यांना परत खासदारकीची तिकीट द्यायची रिस्क घेणार नाही असं कळत आहे. अशा वेळी भाजप पंकजांनाही इतर पक्षात जाऊ देईल असं नाही, कारण मराठा आरक्षणामुळे डॅमेज झालेली पक्षाची इमेज बदलायची असेल तर ओबीसी समाजाची मोठ बांधणं पक्षासाठी मस्ट आहे. त्यामुळेच भाजप पंकजा मुंडे यांना सध्या फ्रंटलाईन करत आहे आणि जिंकून येण्याच्या क्षमतेवर पंकजांना बीडमधून लोकसभेचं तिकीट देण्याच्या तयारीत आहे. राजस्थानमध्येही भाजपनं फक्त जिंकून येण्याच्या निकषावर अनेक लोकसभा सदस्यांना विधानसभेसाठी संधी दिली होती, त्यात त्यांना यशही आले. आता तोच पॅटर्न ते महाराष्ट्रातही अवलंबू शकतील, त्यात पंकजांचीही बीड लोकसभेवर वर्णी लागू शकते. पण आता प्रश्न पडतो की पंकजांना पुढील लोकसभेला संधी म्हणजे उलट फडणवीसांचा मुख्यमंत्री पदाचा मार्ग मोकळा होईल की? तर यामध्ये हे गणित वाटतंय तेवढं सोपं नक्कीच नाहीये, कारण फडणवीसांच्या विरुद्ध असलेला रोष दूर करायचा असेल आणि प्रो इन्कम्बन्सीची मध्य प्रदेश सारखी चाल महाराष्ट्रातही खेळायची असेल तर मग भाजप हायकमांडला फडणवीस यांना प्रोजेक्ट करणं थांबवावं लागणार आहे. आता याच कारणामुळे सोबतच फडणवीसांच्या ब्राह्मण असल्यामुळे येणाऱ्या मर्यादा बघता फडणवीसांचे विस्तारणारे पंखही वेळीच छाटण्याचा कार्यक्रम पक्षश्रेष्ठींनी कधी सुरू केला आहे. त्यामुळेच तर मध्यंतरी एकनाथ शिंदे यांना सोबत घेतल्यानंतर फडणवीसांच्या ऐवजी त्यांना मुख्यमंत्री केलं गेलं. त्यामुळे आताही निवडणूक पूर्व कुठलंही प्रोजेक्शन न देता पक्ष कदाचित चंद्रकांत पाटील, पंकजा मुंडे, विनोद तावडे आणि देवेंद्र फडणवीस यांना समान संधी देईल असं दिसतंय. दुसरीकडे जर विधानसभा निवडणुकीनंतर बहुमत मिळवायला जर पक्षाला यश मिळालंच तर पक्ष फडणवीसांना संधी न देता मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड सारखाच नवीन चेहरा समोर आणेल अशी शक्यता आहे. अशा वेळी पंकजा मुंडे यांना मुख्यमंत्री पदाची सर्वाधिक संधी असू शकते, पण त्यासाठी त्यांना दोन नेत्यांच्या स्पर्धेला सामोरं जावं लागेल.
एक नेते आहेत विनोद तावडे तर दुसरे आहेत चंद्रकांत पाटील. आता मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून झालेली पक्षाची मराठा विरोधी छबी बदलायची असेल तर इतर पक्षातील नेते म्हणजेच अजितदादा, एकनाथ शिंदे यांच्यावर अवलंबून न राहता आपल्या पक्षातील मराठा नेत्याला पक्ष संधी देऊ शकतो. विनोद तावडे या स्पर्धेत प्रभावी नेते आहेत. आता 2014ला शिक्षण मंत्री झालेल्या नेत्याला 2019ला उमेदवारीचं तिकीटही मिळालं नाही तेव्हा सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला होता. पण विनोद तावडे यांनी तेव्हा अजिबात कुरबुर न करता पक्षशिस्त पाळली आणि पक्षाच्या केंद्रस्तरीय कामात स्वतःला गुंतवून घेतलं. यामुळे ते राष्ट्रीय स्तरावरील नेत्यांच्या तसेच हायकमांडच्याही डोळ्यात भरलेत. म्हणून तर आता राजस्थानचा मुख्यमंत्री कोण असा प्रश्न पडला असताना विनोद तावडे यांनी हा प्रश्न तिथे निकालात काढला आहे. एकूणच काय तर विनोद तावडे हे सध्या भाजप हायकमांडच्या अतिशय जवळचे नेते बनत चाललेत. आता विनोद तावडेंसारख्या संघाच्या कार्यकर्त्याला पक्ष संधी देतो का हे पाहावं लागेल. पण मराठा नेते आणि जनमानसातलं नेतृत्व म्हणून राधाकृष्ण विखे पाटील यांनाही तेव्हा आयत्या वेळी संधी मिळाली तर आश्चर्य वाटायला नको. चंद्रकांत पाटील हे देखील पंकजांसाठी कॉम्पिटिटर असले तरीही ओबीसी नेत्या तसेच पहिल्या महिला मुख्यमंत्री या एका निकषावर भाजप त्यांना उद्या संधी देऊ शकेल, कारण महिला आरक्षण हा भाजपनं प्रोजेक्ट केलेला नवा मुद्दा आहे. पण पंकजा मुख्यमंत्री झाल्या तर मग फडणवीस यांच्याबद्दल त्या कशा भूमिका घेतील हा प्रश्न आहे. कदाचित तेव्हा फडणवीस हे केंद्रात जाऊ शकतील. मागे त्यांनी आपल्याला आर्थिक क्षेत्रात काम करायची इच्छा असल्याचं बोलून दाखवलं होतं. कदाचित भाजप त्यांना ही संधी देऊन एक प्रकारे त्यांचं डिमोशनच करू शकेल. पण मग प्रश्न उरतो तो म्हणजे पंकजा मुंडे केंद्रात गेल्या तर मग मुख्यमंत्री कशा बनतील? याचं उत्तर पंकजा यांचा हायकमांडशी कनेक्ट, त्यांचा पंकजावरचा विश्वास, राज्यातील ओबीसी मतदारांची पंकजांना मिळणारी पसंती आणि पक्षाची त्यावरची भूमिका या सगळ्याच्या संगमात आहे. फक्त त्यावेळी भाजपला अपेक्षित बहुमत मिळण्याची कंडिशन असेल किंवा मग विना अटीच्या युती करणाऱ्या पक्षाची सहसोबत हवी असेल. पण तुम्हाला काय वाटतंय, खरंच पंकजा मुंडे या राज्याच्या पुढील मुख्यमंत्री बनू शकतील की मग विनोद तावडे, चंद्रकांत पाटील, राधाकृष्ण विखे पाटील यांनाही संधी मिळू शकते? देवेंद्र फडणवीस यांचे आता मुख्यमंत्री व्हायचे रस्ते पूर्णपणे बंद झालेत का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.